अवधूत चिंतन रूपाय दत्तात्रेयाय नमः. सचिदानंद घन रूपाय दत्तात्रेयाय नमः. आनंद स्वरूप घन रूपाय दत्तात्रेयाय नमः. सभाभ्यः सभापतिभ्यश्च नमो नमः. आजच्या या सभेमध्ये उपस्थित मंचकोपस्थित सर्व साधूगण, समोर विराजमान आपल्या तालुक्यातील काही राजकीय वेगवेगळ्या गटातटाचे सगळे लोक आणि आपण सगळे दत्तभक्त मंडळी, सर्वांना अभिवादन करून या ठिकाणी आज एक मोठा सोहळा पूर्णत्वास जात आहे. भगवान दत्तात्रेयांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना या ठिकाणी झालेली आहे. एका नूतन मूर्तीची प्रतिष्ठापना या ठिकाणी झालेली आहे. दत्तात्रेयांचं वास्तव्य आधीपासून होतं आहे, मात्र त्या ठिकाणी एक नूतन मूर्ती आज प्रस्थापित झालेली आहे. हा आजचा जो सोहळा आहे हा अभेद स्वरूपाच्या उपस्थितीचा सोहळा आहे. अभेदमत्व हा शुभाचा सोहळा आहे. आज या ठिकाणी शुभ काहीतरी घडत आहे. हे जे ठिकाण आहे ना, या ठिकाणाविषयी थोडंसं बोलतो. 5000 वर्षांपूर्वी महाभारताचा काळ संपायला आला होता. अशा वेळी आनंद ऋषी हे फिरत फिरत अनेक ठिकाणी साधना करत, त्यांनी पहिला भूमला साधना केली, नंतर देवगिरीला साधना केली, त्यानंतर ते या ठिकाणी आले आणि या ठिकाणी त्यांना दत्त अनुग्रहाची प्राप्ती झाली आणि त्यांनी या ठिकाणाहून आनंद संप्रदायाच्या प्रतिनी शाखेची सुरुवात केली. आनंद संप्रदायाच्या एकूण 3 शाखा भारतात विद्यमान आहेत. त्यातली प्रमुख आणि प्रथिनी शाखा जी आहे ती या ठिकाणी, ती या ठिकाणाहून प्रवाहित झाली. हे मुख्य स्थान आहे. आनंद संप्रदायाच्या सर्व स्थानांचं मुख्य स्थान हे दत्तबर्डी आहे. इथूनच संप्रदायांची सुरुवात झाली. त्या अगोदर या जगात सांप्रदायिकता नव्हती. पहिला संप्रदाय जगातला आनंद संप्रदाय आणि त्याची प्रथम शाखा जी प्रथिनी शाखा ती इथं सुरू झाली.
दुसरी शाखा जी आहे ती सदानंदी शाखा, जी मथिनी शाखा म्हणतात, जी सदानंद ऋषींनी सुरू केली, ती बसव कल्याण जे कल्याण नगरी आहे बिदरजवळ, त्या ठिकाणी ती चालू झाली, त्याच काळात झाली. आणि तिसरी शाखा भडूच गुजरात येथे हरिपादानंद स्वामींनी सुरू केली, ती तिसरी शाखा, तिला काथिनी शाखा म्हणतात. या तिन्ही शाखांचा इतिहास आपल्याला ऐतिहासिक ग्रंथामध्ये वाचायला मिळतो. त्या काळातल्या अनेक राजे लोकांना या साधूंचा आशीर्वाद होता, त्या साधूंचा राजाश्रय या साधूंना होता. हे मुख्य स्थान आहे आणि या मुख्य स्थानावर आज या ठिकाणी दत्तमूर्तीमध्ये पुन्हा प्राणांची स्थापना झालेली आहे. म्हणजे दत्त जन्माचा सोहळा आज या ठिकाणी होत आहे. दत्त जयंती तर पुढंच आहे समजा पुढच्या महिन्यात, मात्र आज या ठिकाणी त्या मूर्तीमध्ये नूतनत्वानं प्राण घातल्यामुळं आज दत्त जन्माचा सोहळा आज आपल्याला अनुभवायला मिळतोय. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे मी म्हटलं हा अभेदाचा सोहळा आहे. ज्यावेळेला ही बुद्धी जी आहे ना ती अभेद रूप होते, यातली सगळी असूया बाजूला पडून जाते. सर्व काही आपलं आहे, सर्व काही चांगलं आहे, ते आम्हाला घ्यायचं आहे, असा ज्यावेळेला आपला भाव होतो तयार, त्यावेळी बुद्धी अनुसया रूप बनते. आणि ती अनुसया रूप बुद्धी आपल्या सगळ्यांची बनाल्यामुळं आपल्या समोर दत्तात्रय स्वरूपाचं प्राकट्य झालेलं आहे. आणि त्या स्वरूपाचा आपण दत्त रूपानं म्हणजे प्रत्यक्ष रूपानं या ठिकाणी अनुभव घेत आहात. आज आपण सर्व दत्त होऊन गेलेले आहात. आज महाराजांनी या ठिकाणी चांदीची मूर्ती बसवली. मुळात आम्ही बोलत असताना, बाकीचे साधू बोलत असताना महंतांना क्रांतिकारी संत म्हणत असतो. महंत क्रांतिकारी, त्यांचे काही निर्णय एक क्रांतिकारक आहेत. जसं त्यांनी कळसाचा निर्णय केला होता, उजवा डावाचा होता, तो एक क्रांतिकारी निर्णय होता. काही निर्णय त्यांचे जे आहेत ते काय, अनुसया मातेचं मंदिर समोरच्या त्या याचा समोर जी कमान केली तो निर्णय, हे अनेक निर्णय महाराजांचे थोडेसे क्रांतिकारक आहेत, त्याला खूप धाडस पाहिजे. आज एक क्रांतिकारक निर्णय त्यांचा झाला, 41 किलो चांदीची मूर्ती बसवली. अनेकांना वाटतंय सेफ्टीचा विषय, सगळ्या गोष्टी दत्तगुरु करून घेतील, काय विचार करायची गरज नाही. महंत महाराजांच्या हातून खूप चांगलं काम होत आहे. मी मागं महंतांना वैयक्तिक बोललो होतो, आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं महंत महाराज एक मी पण विनंती करणार आहे. हे जे ठिकाण आहे ना, हे मुख्य ठिकाण आहे. जसं काशी धर्मपीठ आहे, जसं आळंदी पंढरपूर त्यांचं पीठ आहे, तसं आनंद संप्रदायाचं मुख्य पीठ हे दत्तबर्डी स्थान आहे. त्यामुळे या ठिकाणी आनंद सांप्रदायिक विचारसरणीचा अभ्यास करणारे विद्यार्थी घडावेत. या ठिकाणी आनंद संप्रदायाचा अभ्यास व्हावा. आनंद संप्रदायाचे जे अनेक ग्रंथ आहेत त्या ग्रंथांचं या ठिकाणी पुन्हा एक वेळ शोधन व्हावं. त्या शोधन कार्यासाठी विद्वानांना इथं बोलवलं जावं, त्यांचं शोधन होऊन त्यांचं पुन्हा समजा प्रकाशन व्हावं, त्यांचं त्या सर्व ग्रंथांचं ते लोकांसाठी उपलब्ध व्हावेत आणि आनंद सांप्रदायिक पद्धतीचं वळण शिकण्यासाठी या ठिकाणी मुलं यावीत आणि या ठिकाणी होऊन ते आनंद संप्रदायाचा अभ्यास करून सर्व जनतेमध्ये आनंदाचा प्रचार प्रसार करत ते लोक या ठिकाणून निघावेत, अशी एक अपेक्षा, अशी एक इच्छा मी महंत साहेब आपल्यासमोर करतो. कारण महंतांचं कसं आहे, महंत जे हातात घेतील ते पूर्ण होतंय, आपण पाहिलंय. 41 किलो चांदीची मूर्ती बसवली, सहज त्यांनी करून घेतली. 4-5 महिन्यापूर्वी हा माहिती नव्हतं कोणाला होईल म्हणून. मात्र महंतांना यश आहे. जर यश आहे तर अशा पद्धतीचं कार्य महंतांच्याकडून व्हावं. या ठिकाणी आनंद संप्रदायाच्या सर्व ग्रंथांचं पुनःशोधन होऊन या ठिकाणी आनंद संप्रदायाचा अभ्यास करणारी लेकरं, आनंद संप्रदायाचा अभ्यास करणारे साधू या ठिकाणी यावेत आणि इथून घडून ते प्रचार प्रसारासाठी बाहेर निघावेत, अशा पद्धतीची अपेक्षा महंतांच्याकडून करतो आणि या ठिकाणी थांबतो. हरि ओम नमः शिवाय. श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त.